नशीब कोण नाही रे. अरे जो येतो तो पार्टी मागतो यार माझ्याकडे यार. हलवा आहे मग घासायची आम्ही पार्टी ह्यांना द्यायची काय प्रसाद? तो अरुण कदम रे, अरुण कदम सतत पार्टी मागतोय. मी पण सोडत नाही, म्हटलं देतो तुला पार्टी, ये या हॉटेलला ये. आणि मी भलत्याच हॉटेलला असतो. <laughs> 5-6 वेळा असं गेलेलं आहे. काय प्रसाद? अरे काय डोक्याला ताप झाला याच्या.
पकडला रे वाचाऱ्या, पकडला पकडला पकडला.
अरे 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 ना आलास तू, बस काय पाहिजे तर मागव बिंदास.
काय बोलतोस?
येस मागव, जंगी वाटलं पाहिजे आयला आपली पार्टी आहे.
काही पाहिजे तर मागवायचंय. काय बोलतोस?
येस मागव मागवतो.
वेटर, मेनू कार्ड लेके आओ.
हा
अरे आओ ना यार.
ओए तेनू कार्ड चाहिए, मैनू कार्ड चाहिए, तेनू मेनू कार्ड चाहिए, तेनू कार्ड मांगता है, मैं मेनू कार्ड लेके आया.
हा हा वसाऱ्या औरुसापणसाठी कौर तू पंजाबी बोललाय.
उतरी
वसाऱ्या जर का परत तुला सांगितलं ना याच्या पुढचं पंजाबी बोल तर तोंडावर पडशील वसाऱ्या.
तोंडावर तोंडावर बोलायचं ना. हा
तर तोंडावर पडशील. जा पचकन, जा वसाऱ्या, जा पचकन.
उतरी
हा हा, अरे चल वसाऱ्या, मोठा गुड बाय.
गुड बाय गुड बाय.
तुझं तोंड काळ कर चल.
अरे हे मेनू कार्ड हे वाचारे काय हे काय मागू म्हणत बोललं, काय मागू काय मागू. 2 दिवस मी काही खाल्लं नाही रे.
अरण्या
त्यातला आज पार्टी तू देणार बोलला तर मजा. हे काय मागू बोल, काय मागू.
पाहिजे ते मागव. हे बघ पैसे टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास पाहिजे ते मागाव.
हा हा Yes yes yes.
yes
हे नॉनव्हेज नॉनव्हेज मागूया, नॉनव्हेज नॉनव्हेज लई दिवस झालं.
नॉनव्हेज
आवरी काय रिॲक्शन देतोस वासाऱ्या? तुला कापून शिजवून नाही आणणार आहे.
हे बघ ऐकून घे बघ तू. अरे बाबा श्रावणात नॉनव्हेज कसं काय खातो आपण? खातो का आपण श्रावणामध्ये?
श्रावण चल, श्रावण कुठे आता चाललंय बसारे, आता श्रावण चाललंय, काही पण बोलतात.
मग अरे आपला नाही, कोंबड्यांचा श्रावण चालू आहे. अरे बाबा पशु पक्षी प्राणी सगळ्यांचं श्रावण चालू असतो. मला कॅलेंडर माहिती आहे सगळ्यांचं.
म्हणजे आता कोंबड्यांचं श्रावण चालू आहे?
मग वेळा.
नाही नाही, चल चल, काय तरी का वाचारे, मला नाही पटत रे कोंबड्याचं श्रावण, काही पण बोलतोय यार.
अरे बाबा व्हॉट्सअपवर केवढे मेसेज पडतात माहिती आहे का तुला? कोंबड्यांच्या श्रावणात कोंबडी कापून खाल्ली ना तर पित्त खवळतं आणि असं नाही सुनामी सारखं खवळतं. तुला माहिती आहे काय?
काय बोलतो
उगाच वेडा का बडबडतो काहीतरी. नाही पण तू काय, माझा काय प्रॉब्लेम नाही आहे.
चाल श्रावण चाललं मग आपण ते काम करूया, मेंढा मागव, मेंढा.
मग
मेंढा मागे.
अरे अरण्या, मेंढा प्राणीच झाला ना. अरे प्राणी, पशु, पक्षी, ह्यात श्रावणच चालू आहे सगळ्यांचा. सगळ्यांचं कॅलेंडर मला पाठ आहे यार.
यार मला भूक लागली त्यामुळे काय खाऊ? बरं मी काय मागू मग आता, काय मागू?
तुला पाहिजे ते माग, कन्फ्युज होऊ नकोस, बिंदास. हे मेनू आहे, बिंदास मागव, मी आहे ते बिंदास.
बरं हा, मासे मासे मागूया, मासे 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 खाऊया ना रे
अरे मासे काय व्हेज मध्ये येतं का अरण्या? नॉनव्हेजच आहे. असं काय करतोस तू?
मासे.
त्यांचं पण श्रावणच चालू आहे अरण्या.
त्यांचं पण श्रावण चालू, पण हे सुके बोंबील बघ लई दिवस आधी सुकवलेले असतात, म्हणजे श्रावणाच्या आधी
मग श्रावणाच्या आधी सुकवलेले बोंबील पण खाणार कधी?
बोंबील.
श्रावणामध्येच खाणार ना, त्यांचा श्रावण चालू असताना. काय वेळात काय बडबडतोस तू? श्रावण हे बघ, मला माझं काहीच म्हणणं नाही, तुला खायचं तर का मी खाणार नाही बाबा.
अरे यार जावला जावला तरी जावला जावला जावला
अरे जवळा तर पक्का श्रावण पाळतो माहितीये का तुला? हा तो कट्टर आहे श्रावणाच्या बाबतीत.
आवरुसा जावला
म्हणजे काय? अरे तो जेवढा जीव छोटा तेवढी कट्टरता जास्त, माहितीये का तुला?
काय बोलतोस?
अरे तो तर श्रावण तुटून याकरता कॅलेंडर खिशात घेऊन फिरत असतो. काय बेटा का बडबडतो
आवरुसा जवला श्रावण पालतो, आवरच जीव त्याचा, तो श्रावण पालतो खिशात कॅलेंडर घेऊन.
म्हणजे काय? मग
म्हणजे याला आवरुसा जीव श्रावण पालतो, आपण तर माणूस आहे ना रे.
मग तेच म्हणतो. आणि त्यांची गटार असेल तेव्हा आपण खाऊ ना.
अरे पण त्यांची गटरी आहे, पण वाचायला आपली सुरू होईल ना रे श्रावण.
हे आता मी काय बोलू शकत नाही बाबा, तू तू ठरव. माझं काय, मी पार्टी देणार आहे, तू नंतर बोलू नकोस. तू मागव, माझं काहीच प्रॉब्लेम नाही.
माग काय? अरे मग काय मागू मी? जाम भूक लागली रे.
अरे अरे मागव ना, मेनू कार्ड, कन्फ्युज होऊ नकोस, बिंदास वाटेल तर मग मी द्यायला तयार आहे.
हा हा हे मी मलाई कोफ्ता मागू, पंजाबी मलाई कोफ्ता व्हेज मध्ये. हा हा
मलाई कोफ्ता म्हणजे ते मलाई म्हणजे कोफ्त्या बनवतात ना.
हा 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 काय काय त्याचं काय झालं आता?
अरे नाही, मला सांग, तुला अस्थमाचा त्रास आहे ना?
हा हा थोडंसं आहे म्हणून आनंद लागतो रे.
धावलं की दम लागतो ना? गुडघे दुखतात ना?
दुखतं तिथं काय आता मध्ये
एवढा प्रॉब्लेम आहे तरी चरबी आहे तुला. हा, मलाई कोफ्ता म्हणजे फॅट्स माहिती आहे तुला?
काय बोलतो
अरे फॅट्स एवढे वाढतील ना मलाई कोफ्ता खाऊन फाटकन फाटशील.
हे वासर्या? आवरीचं पनीर मलाई कोत्ता मी फाटणार आहे?
अरे
अरे तो आवरूचा पनीर मलाई कोत्ता कुठल्या कोपच्यात जाऊन करणार आहे ते पण नाही करणार.
उगाच फालतू जोक मारू नको, मी काळजीने बोलतोय तुला, कळलं का तुला? अरे पंजाबी डिश म्हणजे बटर केवढं असतं त्यांच्यामध्ये.
अरे असं थोडं असं बटर रे.
अरे प्रचंड बटर असतं, तुला माहितीये का? प्रचंड बटर मारतात त्याच्यावर. आणि बटर म्हणजे कोलेस्ट्रॉल, आणि कोलेस्ट्रॉल वाढले की लगेच अटॅक येऊ शकतो माणसाला.
काय बोलतो?
तुला सांगतो, म्हणजे कालचीच गोष्ट, आमच्या ऑफिसमधला मित्र माझा असंच पंजाबी डिश, सतत पंजाबी डिश खायची काहीतरी.
हा काय झालं?
4 वाजेपर्यंत चांगला बोलत होता, 5 वाजता अटॅक येऊन गेला.
हा हा
सेम तुझ्यासारखं दिसणार, सेम तुझ्यासारखी पर्सन असा आवाज काढणारा.
नाही, माझं काय म्हणणं नाहीये, तुला खायचं तर खा. एक सेकंड. ए मागव ना, ऑर्डर देणार.
नको नको नको, अरे अटक नाही ना, अटक मला होत नाही, अटक येणार असेल तर नको म्हणा. अरे माझ्या मागे कवरी लोक आहेत रे, त्यांच्यावर अवलंबून आहे.
अरे तू काहीच मत अरे मागव ना.
हॅलो
अरे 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 ए ही पण सोय इकडे आहे वाटत.
ए मला
सर, तुम्ही ज्या गाण्यावर सांगणार त्या गाण्यावर मी तुमच्यासाठी डान्स करेन सर.
काय बोलत?
Dance?
Sir don't worry, मी सगळं फुकट करणार, याचे काहीच पैसे घेणार नाहीये.
ओके बरं ठीक आहे.
हो,
हा काय काय नाही पैसे.
पण सर तुम्ही जर मनापासून टीप द्याल
हां
हा
तर ती माझ्याकडे ठेवायला मी तयार आहे sir.
यो 500 रुपये टीप दिली आणि पार्टी.
एक सेकंड, ए थांब, ए थांब, एक सेकंड.
हा हा पार्टी देणार आहे म्हणा.
नाही कशा डान्स कशाला पाहिजे पण आता आपण खायला आलोय ना.
अरे नाही वसारे वसारे थोडं डान्स बघूया ना.
अरे नको अरे
अरे मस्त आहे पोरगी, अरे मस्त दिसते, अरे मस्त नाचते.
Sir don't worry.
थोडं थोडं डान्स कर म्हणजे. अरे मी म्हणतो ना डान्स करता करता काही खायचं मी ठरवतो ना.
Music.
नाही नाही डान्स बघू दे ना मला थोडं थोडं. हा डान्स बघू दे.
स्टॉप स्टॉप स्टॉप, एक थांब, एक थांब, एक एक
नाही नाही अरे वसरे थांब. अरे कुठं जराचं सुरू झालं ते आता, असं काही नाही, अजून पुढे जायचं.
इकडे
काय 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 आता?
मी यांना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
अरे मस्त गोर चेहरा आहे त्या पोरीचा. हा मग
अरे तो प्रश्न नाहीये, तुझ्या घरी फ्रीज आहे ना, त्या फ्रीजच्या वरती फोटो कोणाचा आहे?
हा अरे हा, अरे ती आमची काकी, स्वर्गवासी काकी. अरे जाम, त्या काकीने माझ्यासाठी जाम केले रे. म्हणजे तुला सांगतो मी तिला आयुष्यात विसरणार नाही. काकी तुझ्या आत्म्याला शांती लागू दे रे.
करेक्ट, सेम काकीसारखा चेहरा आहे बघ. ते मला तसेच डोळे, तसेच नाक, तसेच ओठ, तशीच फिगर यार. तरी म्हणतो कुठेतरी बघितलंय मी. आईला तुझी काकी अशी कॅबरे करताना मला कधी बघायला मिळालं? एक काकीचं कॅबरे बघूया आपण, थांब जरा. मस्त काकीचं कॅबरे प्लीज, चालू चालू करा.
या Music.
Yes yes. अरे असू असू दे, अरे मी टीप देतो ना, वाचा मस्त रे. अरे तुझी काकीचं कॅबरे बघू दे ना मला.
अरे वासरे टिप टिप गेले मरू ते. कसं वाटते काकी माझ्यासमोर कॅबरे करते रे ना. काकीवर मी असं पैसे उरवतोय, सगळे लोक येऊन पैसे उरवतात, कसं वाटतंय वासरे? नाही रे काकीने माझ्यासाठी लय केलंय रे. नको रे काकीला रे. काकी सॉरी, मध्ये मी डान्स
काकी नॉनसेन्स काकी शी.
हा सॉरी.
सॉरी अरुणा,
पण माझी काकी सेम रे, अशीच मला शिव्या देऊन जायची, म्हणजे रिकाम्या पोटी शिव्या देऊन गेली रे काकी.
सॉरी सॉरी. मध्ये बघ, मला तुझ्या भावना दुखवायच्या नव्हत्या यार. पार्टीचा मूड होता, सगळी घालून टाकली. चल नेक्स्ट टाइम पार्टी करूया आपण, चल.
नेक्स्ट टाइम कुठे नेक्स्ट टाइम नाही वसरे, तू आज मला कौर्य दिवसांनी भेटला इकडे पाच पार्टी को सांगतो सांगतो थांब रे.
ऐक ऐक, अरे पण
नॉनव्हेज नको रे, त्यांचा श्रावण आहे रे, चला जवलात पण रे कॅलेंडर पालतो ना रे ते.
तू मागव ना, कन्फ्युज कशाला होतो? वाटेल ते मागव यार, आपण मस्त पार्टी करूया.
हे बघ, व्हेज व्हेज बिर्याणी मागूया, म्हणजे राईस व्हेज व्हेज राईस म्हणून खायचं रे. लय दिवस झालं रे मी खाल्ले नाही, प्लीज मागव ना काही.
एक सेकंड एक सेकंड, म्हणजे तू राईस खाणार आहेस?
आता राईसचं काय प्रॉब्लेम आहे यार?
राईसचा प्रॉब्लेम नाही आहे, पण यावर्षी पावसात किती भात वाहून गेला माहिती आहे तुला?
अरे पण जो भात नाही वाहून गेला तो तर आणला असेल त्या लोकांनी वसाऱ्या.
आणला असेल, आणला असेल, पण परदेशातून इम्पोर्ट केला असेल, कळलं का?
हे काय मध्ये तुझं इम्पोर्ट
नाही नाही, सांगतो तुला मी. तो भात इम्पोर्ट केला असेल, तो जर तू खाल्लास तर संपेल ना राईस.
म्हणजे
असं काय, तो राईस संपला तर आपल्या देशाला परत बाहेरून भात इम्पोर्ट करावा लागेल, त्यासाठी देशाला कर्ज काढावं लागेल, आणि ते कर्ज फेडण्यासाठी सगळ्यांना कॉन्ट्री काढावं लागेल. ते कॉन्ट्री कमी पडली तर आपले सगळे घरदार परदेशी लोकांना विकावं लागतील, मग परत ब्रिटिश लोक आपल्या भारतात येतील, मग परत देश पारतंत्र्यात जाईल, परत आंदोलन चळवळ. हे तुला हवंय का सगळं फालतूगिरी? एका राईससाठी एवढी फालतूगिरी करणार आहेस तू? नॉनसेन्स. राईस महत्वाचा आहे तुला
आवरे सगळे होईल
म्हणजे काय?
म्हणजे एक प्लेट राईस मुळे डायरेक्ट आपला देश पारतंत्र्यात.
एवढंच नाहीये, तुला सांगतो, गांधीजींनी चिमूटभर मीठ उचललं, ब्रिटिश परत गेले होते की नाही?
अरे हा
हा, मग तुझा एक प्लेट राईस खाल्ल्यानंतर ते परत येणार नाहीत का इकडे? मूर्खा का बोलतोयस तू? आणि तुला भात महत्वाचा आहे की देश महत्वाचा आहे?
नाही अरे अंचा आपला देश महत्वाचा आहे, देश महत्वाचा आपल्यासाठी.
फालतूगिरी म्हणजे काय?
नाही नाही, मी माझ्या आवरेच्या राईसाठी देशाला नाही प्रॉब्लेम मध्ये आणणार
येस, मला खूप आवडलं, तू खरा देशभक्त आहे सरड्या.
एकदम.
नको नको खाऊस राईस.
अरे नाही, मी एकदम खरा देशभक्त आहे, पण आता भुकेलेला देशभक्त आहे ना रे.
येस.
नाही, मी काय बोलतो, अरे नाही, काय म्हणजे काय आता काय मागू तू सांग ना रे.
हा, अरे नको ना कन्फ्युज, तू आहेस ना, मेनू कार्ड मागव ना, पाहिजे तर मी पार्टी द्यायला तयार आहे यार, मागव तू.
अरे काय, अरे हा काय मी काय बोलतो, ए पापड पापड मागव ना, पापड पापड प्लीज प्लीज पापड मागव ना.
हा पापड इकडे इकडे काय बोलतो तू? पापड इकडे चापड दे ना.
पापड काय झालं काय आता?
आपण बारमध्ये जातो, तिथे कॉम्प्लिमेंटरी पापड मिळतो, फुकट मिळतो, आणि इथे तू जेवण म्हणून पापड मागवणार आहेस?
हा हा मग तो तरी मागव.
आणि लोकांना काय सांगणार, अंशूने जेवणात पार्टी जेवणाची काय दिली पापड म्हणून? म्हणजे लाच काढणार आहेस तू पापडाची पार्टी म्हणून? हा, पापड ही पार्टी झाली माझी, भंकस करतो पार्टीची तू, एक वाजवण कानाखाली.
अरे मग काय मागू वसाऱ्या, जे मागवतो त्याच्यात प्रॉब्लेम करतो साईज तू वसाऱ्या.
अरे तू मागवणार वाटतं, मी आहे ना इकडे कन्फ्युज.
अरे निदान पाणी तरी पाजणार आहेस का नाही मला तू?
अरे पापड बी ए थांब ना, कचरा आहे त्याच्यामध्ये.
पाणी कचा अरे वसाऱ्या कचा मरू दे मला प्यायचं सगळं.
अरे कचरा आहे त्याच्यामध्ये, नको पिऊ सारण्या.
वेटर वेटर वे देखो, मेरे को अलग दूसरा गिलास मिलेगा,
सर सर नहीं पानी मिलेगा सर, होटल बंद करने का अभी किचन बंद किया, ऑर्डर भी बंद किया है सर.
पर दूसरा गिलास पानी.
नहीं सर, वाटर फिल्टर भी बंद किया है, बोरवेल का पानी चलेगा?
ए माझ्या मित्रा बोरवेलचं पाणी देणार तू?
नहीं चलेगा?
मिनरल वॉटरचं पाणी देणार मी.
नहीं चलेगा आपको तो निकलो ना.
नाही चलेगा.
हंसा, किचन बंद झालं बोलतो रे.
हा. किचन बंद होईपर्यंत पार्टी केली आपण यार. किती वेळ पार्टी झाली आपली यार. अरे जाम पार्टीला मजा आली यार.
अरे काय वासाऱ्या पार्टीला मजा आले, जाम पार्टीला मजा आले वासाऱ्या. अरे कुठं झाले पार्टी, काय खाल्लंय वासाऱ्या?
अरे तू
तुझं नाव टॅलेंट विचारे ठेवलं पाहिजे. म्हणजे आयुष्यात पार्टी न देणारं टॅलेंट तुझ्याकडेच आहे वासाऱ्या. तू काय बघतोस वासाऱ्या, तो नाही देणार आहे पार्टी, तू तरी दे म्युझिक.